CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आरोपी दत्ता गाडे याच्याकडील वकिलांनी केला मोठा खुलासा. नराधम दत्ता गाडे याला अटक झाल्यानंतर जेव्हा त्याला कोर्टात हजर केले तेव्हा कोर्टाच्या वकिलांनी मोठे खुलासे केले आहेत. आरोपीकडील वकिलांनी काही प्रतिक्रिया दिल्या आहेत, जाणून घेऊयात नक्की काय म्हणणे आहे वकिलांचे. CT India News साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.
सरकारी सरकारी वकिलांचं तेच म्हणणं होतं की प्रकरण गंभीर स्वरूपाचं आहे, आम्हाला मोबाईल पाहिजे, घटनेच्या वेळेचे कपडे पाहिजे, अशा प्रकारे सरकारी वकिलांचं म्हणणं होतं. त्यामध्ये
मग काय झालं? मग कोर्टाने काय केलं? म्हणणं होतं, तुमचं काय म्हणणं आहे आता? आणि कोर्टाने काय सांगितलं?
आता आमचं म्हणणं आहे की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, बारा मार्चला पुढील जे काही होईल ते होईल, बाकीचे डिफेन्स आम्ही सांगू शकत नाही. या ठिकाणी आमचा जो डिफेन्स असेल, याशिवाय अजून एक महत्त्वाची गोष्ट, त्याच्या भावाला सुद्धा पोलिसांनी सोबत ठेवलेला आहे, त्याचा भाऊ सेम डिट्टू त्याच्यासारखा दिसतो.
म्हणजे तुम्हाला संशय का तो आहे म्हणून?
नाही, तो अजून मी सांगता येणार नाही, पण पुढची गोष्ट होईल.
पोलिसांनी संपूर्ण घटनाक्रम सांगितला, पूर्ण घटनाक्रम पोलिसांनी सांगितला, त्याच्यावर तुमचा काय युक्तिवाद होता?
ओके, आमचा युक्तिवाद होता की कुठेही हा फोर्सफुली झालेला नाहीये, जे काही झालं ते कन्सर्नने झालेलं आहे. नसता ती महिला ओरडली असती, बऱ्याच त्या ठिकाणी वाद झालेला असता, कारण महत्त्वाचं ठिकाण आहे, रहदारीची ती जागा आहे, बस स्टँड आहे, जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरे आहेत.
याच्यावर न्यायाधीशांचं काय म्हणणं होतं? काय युक्तिवाद समोर आला या
न्यायाधीशाने काही म्हणलेलं नाहीये, न्यायाधीशाने फक्त ऐकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने बारा जानेवारी अशी ऑर्डर केलेली आहे, आदेश केलेले आहेत.
आयोने काय जप्त केलं? आयोचं काय म्हणणं होतं?
आयो आयोने अजून जप्त केलेलं नाहीये, आयोला जप्त करायचे आहेत, बाकीच्या गोष्टी फॉरेन्सिक लॅबसाठी पाठवण्यात आलेल्या आहे.
सर, तुमचं जर म्हणणं आहे की संमतीने झालंय तर आरोपी हा पळून का गेला? तो तीन दिवस का पळून लपला होता?
प्रकरण हे एवढं गंभीर स्वरूपाचं आहे की त्यानं जे काय केलं स्वतःचा जीव वाचवण्यासाठी केलेली गोष्ट आहे.
पीडितेने तक्रार का केली मग? पीडितेने झालाय आता तुम्ही म्हणताय गंभीर आहे, तुम्हीच म्हणताय गंभीर आहे.
हो, मग कारण त्यानंतर तो आपणच आपणच मीडियाने आपणच मीडियाने ह्या ज्या बातम्या पसरवल्या त्याची आयडेंटिफिकेशन झालेले आहे.
पण गंभीर गंभीर सर, गंभीर प्रकार कसला?
चला,
गंभीर नेमका प्रकार काय होता? कारण तो
मीडियाने केला, मीडियाने त्याला गंभीर केलंय
नाही, पीडितेने पीडितेने काय तक्रार दाखल केली होती? तो मीडियाच्या भीतीने पळून गेला की काय?
असंच म्हणावं लागेल, कारण मीडियाने ट्रायल चालवलेले आहे की माझं अशा अशा प्रकारे शारीरिक शोषण केलं गेलेलं आहे, बसमध्ये माझ्यासोबत बळजबरी केली गेलेली आहे, माझा लैंगिक अत्याचार केले, अशा प्रकारची पीडितेची तक्रार आहे.
पीडितेने काय तक्रार केली? सीसीटीव्ही दिसत होता, सीसीटीव्ही दिसतंय की ती स्वतः
सीसीटीव्ही किती क्लिअर आहेत किती नाही आहेत, सिक्स्टीन फाय बी म्हणजे जे काही तांत्रिक पुरावे असतात त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा हे साक्ष पुरावा अधिनियम जे नवीन कायदा आलेला आहे त्याच्यानुसार ते पुढे ठरेल.
मतानी झालंय तर पीडितेने तक्रार का दिली ही गोष्ट पण समोर येते.
ही नक्कीच समोर येईल जेव्हा प्रकरण चालेल. आम्हाला न्यायाधीशावर पूर्ण विश्वास आहे, प्रकरण जेव्हा चालेल नक्कीच.
त्याच्याशी तुम्ही बोलला का? खरंच वाटतंय का अरे सज्जन,
तिच्याशी बोलायचा माझा संबंध नसतो. अजून पीडितेशी बोलायला आरोपीच्या वकिलाचा काही संबंध
हा, पीडितेशी नाही, तुम्ही आरोपीशी, तुमच्या क्लायंटशी बोललात का?
अजून अजून आरोपीशी आमचं बोलणं झालेलं नाहीये, कारण आज त्याला उशिरापर्यंत आलेला आहे.
त्याच्या जीविताला काय धोका आहे तुम्हाला वाटतं का?
हो हो त्याच्या आयडेंटिटीमुळे त्याच्या कुटुंबाला त्रास सहन करावा लागत आहे. मीडियाने त्याचे जे फोटो व्हायरल केलेले आहेत, त्याच्या कुटुंबाला आज उपासमारीची वेळ आलेली आहे आणि त्यांच्या बचावासाठी काहीतरी पोलिसांनी पण केलेलं पाहिजे, शासनाने त्यांना सुरक्षा द्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
त्याच्या जीविताला धोका वाटतो का तुम्हाला?
शंभर टक्के त्याच्या जीवितास धोका वाटतो. आज जे वातावरण आहे सगळ्या ठिकाणी पेटलेलं आहे, तर नक्कीच त्याच्या जीविताला धोका आहे.
सर, तुम्हाला खरंच असं वाटतंय का का हे सगळं संगमतानी झालेलं आहे तुम्ही जे म्हणताय?
मला वाटण्याचा